आज रमाबाई जयंतीनिमित्त आम्ही आज कल्याण शहरात एकत्र जमलेलो आहोत. या शहरामध्ये विमलताई यांनी जयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवला होता आणि तो आम्ही खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे. बऱ्याच लोकांची उपस्थिती लागलेली आहे. इथे आल्यानंतर, मी दुपारीच इथे आले. इथे आल्यानंतर मला बऱ्याच इथे गंभीर प्रश्न दिसलेत.
RPIच्या अध्यक्ष विमल चव्हाण मॅडम सध्या लोहगड या गावामध्ये कार्य करत असताना रामदास साहेबांच्या नेतृत्वाखाली यांनी कार्याला सुरुवात केलेली आहे. आज खऱ्या अर्थानं या गावामध्ये काही अडचणी आहेत, स्वच्छतेचे असतील, घराचे असतील, सांडपाण्याचे असतील, त्या अडचणीचा त्यांनी सांगोपान परामर्श घेतलेला आहे आणि लवकरात लवकर लोकांच्या अडचणी त्या सोडवून.
जय भीम, नमो बुद्धाय, जय लहुजी. मी विमल संतोष चव्हाण, RPIची कार्यकर्ती, कल्याण तालुका अध्यक्ष. आज इथं कार्यक्रम होता रमाबाई आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त ठेवण्यात आला.